अनेक कारण आहेत, ती सांगायला वेळ नाही. फक्त आता पुढील दिशा, पुढील दिशा म्हणजे भैयाला परत जनतेच्या दरबारात पाठवायचंच नाही. आता जो पक्ष, तीन पक्ष सत्तेत आहे, जो पक्ष भैयांना Vidhan Parishad देईल त्या पक्षात जायचं आणि प्रवेश करायचा आणि Vidhan Parishad घ्यायची. काय किंमत मोजा दादा, काय किंमत मोजा, आम्हाला सांगायचं नाही. हा पराजय धुवून काढण्यासाठी तुम्ही समर्थ आहे आणि तुम्ही ते करू शकता. त्याशिवाय कुठल्याही पक्षात प्रवेश करायचा नाही. विधान परिषदेचा शब्द दिल्याशिवाय एकनाथ शिंदेने देऊ द्या किंवा अजितदादांनी देऊ द्या किंवा भाजपवाल्यांनी देऊ द्या, आणि सत्तेत जावंच लागेल. काही किंमत मोजायची मोजा आणि सत्तेत चला. आणि ह्या लब्या लांडग्याला आपण जर आता सत्तेत नाही गेलो, गड्याला जाऊ शकत नाही. उद्या अजित पवार आणि sharad pawar एकत्र आले तर हा लबाड लांडगा तिथं समोर आहे. हे दोन पक्ष, एक पक्ष पवाराला सोडून एकनाथ शिंदे असू द्या तर कमळ असू द्या, ह्याच्यामध्ये प्रवेश करावा लागेल. आणि तेही उशीर लागू द्या, महिना लागू द्या, दोन महिने लागू द्या, भैयांना Vidhan Parishad दिल्याशिवाय प्रवेश करायचा नाही. आमची कार्यकर्त्यांची तुम्हाला पाया पडून विनंती आहे. एवढं सांगण्यासाठी मी उभा आहे. चुका अनेक आहेत, अनेक कारण आहेत, ते सांगायला गेले तर मला.